jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी येथील hotel Shivraj permit and beer bar येथे दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साडेसात वाजताच्या सुमारास झालेल्या गोळीबाराच्या घटनेत अद्याप अनोळखी इसमांचा शोध लागलेला नाहीये. श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी विविध कलमांनुसार गुन्हा दाखल असून पोलिसांनी संबंधित व्यक्तींबाबत माहिती देण्याचे आवाहन केले आहे. रविवारी सकाळी अकराच्या सुमारास सारोळा बद्दी येथील प्लास्टिक पत्राच्या बनविणाऱ्या कंपनीस अचानक आग लागली. काही क्षणातच धुराचे ओळ बाहेर पडू लागले. आगीने रौद्ररूप धारण केले. ही माहिती अहिल्यानगर महानगरपालिकेच्या अग्निशमन दलास देण्यात आली. त्यामुळे जवान तात्काळ दोन बंब व तीन मोठे पाणी टँकरसह घटनास्थळी पोहोचले व मदत कार्य सुरू केले आणि त्यानंतर एम I D C Rahuri नगरपालिका एम I R सीच्या अग्निशमन दलाचीही मदत घेण्यात आली. रात्री उशिराही आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू होते. यात स्थानिक ग्रामस्थांनीही वैयक्तिक पाणी टँकर आणून आग आटोक्यात आणण्यासाठी मदत केल्याची माहिती मनपाचे मुख्य अग्निशमन अधिकारी शंकर मिसाळ यांनी दिली आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिका डिजी लॉकरमध्ये डिजिटल पद्धतीने साठवणूक, त्यांची सुलभपणे उपलब्धता सुनिश्चित करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. शिक्षण प्रसारक संस्थेच्या संगमनेर महाविद्यालयाने डिजी लॉकरमधील एबीसी I डीच्या या माध्यमातून दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस दरम्यानच्या प्रवेशित एक्केचाळीस हजार आठशे तेरा विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिका डिजी लॉकरमध्ये अपलोड केल्या आहेत. राज्यातील एकशे अठ्याहत्तर स्वायत्त महाविद्यालयातून प्रथम क्रमांकावर असण्याचा बहुमान संगमनेर महाविद्यालयाने मिळवला आहे. महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या सर्व गुणपत्रिकांपर्यंत एकाच क्लिकवर पोहोचणे सध्या सहजपणे शक्य झाले आहे. शहरात केंद्र शासनाच्या अमृत अभियानाअंतर्गत भुयारी गटार योजना व मलनिस्सारण प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण झाले आहे. त्याची चाचणी सुरू झाली असून ती अंतिम टप्प्यापर्यंत आली आहे. लवकरच ही योजना कार्यान्वित करण्यात येणार आहे. तसेच शहराच्या उपनगर भागांसाठी नव्याने दुसऱ्या टप्प्यातील भुयारी गटार योजना राबवण्यात येणार आहे. त्याचा सहाशे सतरा कोटी रुपये खर्चाचा आराखडा तयार करण्यात आला असून नवीन भुयारी गटार योजनेत ड्रेनेज लाईनसह आणखी एका मलनिस्सारण प्रकल्पाचा समावेश करण्यात आला आहे. लवकरच हा आराखडा राज्य शासनाकडे पाठवण्यात येणार असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे.
श्री साईनाथ रुग्णालयात तेवीस वर्षापासून गोरगरिबांची अविरत सेवा करणारे डॉक्टर राम नाईक एकतीस मार्च रोजी सेवानिवृत्त होत आहेत. त्यांना रुग्णसेवेसाठी मुदतवाढ द्यावी यासाठी शिर्डी व पंचक्रोशातील नागरिक आणि रुग्णालय कर्मचाऱ्यांनी साई संस्थानला साद घातली आहे. शिर्डी नागरिकांसह पंचक्रोशातील साकोरी, सावळेविहीर खुर्द व बुद्रुक, नांखुंदी खुर्द व बुद्रुक, रुई निमगाव, निघोज, वाकडी, शिंगवे या गावांच्या ग्रामपंचायतींनी यासाठी ठराव केले आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील अहिल्यानगर पाथर्डी महामार्गावरील हॉटेल संकेत येथे शनिवारी रात्री काही गुंडांनी हल्ला केलाय. यामध्ये हॉटेल मालक राजेंद्र अकोलसह पाच जण जखमी झाले आहेत. या हल्ल्याचा निषेध करून ग्रामस्थांनी व हॉटेल व्यावसायिकांनी रविवारी व्यवसाय बंद ठेवलाय. गुंडांनी तात्काळ अटक करून कठोर कारवाईची मागणी यावेळी केली आहे. अहिल्यानगर पाथर्डी महामार्गावरील करंजी येथील हॉटेल संकेत येथे रात्री दहाच्या सुमारास सलमान जामदार पठाण या गुंडांच्या सात ते आठ जणांच्या टोळीने हल्ला केलाय. हॉटेल संकेतवर दगडफेक करण्यात आली आहे. या हल्ल्यात हॉटेलचे मालक राजेंद्र अकोलकर, सचिन ओमकार पांडे, सोमनाथ अशोक अकोलकर, गणेश सुभाष अकोलकर, संकेत राजेंद्र अकोलकर असे जखमी झाले आहेत. नगर शहरातील पर्यावरण संतुलन राखण्यासाठी वृक्ष संवर्धन अत्यंत महत्त्वाचे असून कोणत्याही झाडाची तोड करण्यापूर्वी महानगरपालिकेची अधिकृत परवानगी घेणे आवश्यक आहे. मात्र नियमांचे उल्लंघन करत शहरातील गुलमोहर रोडवरील वृक्ष विना परवानगी तोडण्यात आल्याने मनपा प्रशासनाने गुन्हा दाखल केला आहे. ही घटना महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक प्रमुख यशवंत डांगे यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तातडीने याची दखल घेत संबंधितांविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिलेत. पाथर्डी तालुक्यातील करंजी घाटामध्ये माणिक पीर बाबा दर्गाजवळ एका धोकादायक वळणावर रविवारी दिनांक सोळा रोजी सकाळी आठ वाजताच्या सुमारास नगरहून पाथर्डीकडे जात असलेला ट्रक समोरून येणाऱ्या मोटारसायकल स्वाराने हुलकावणी दिल्याने रस्त्याच्या कडेला उलटला. या अपघातामध्ये मोटारसायकल स्वारासह ट्रक चालक किरकोळ जखमी झालाय. या अपघातामध्ये ट्रकचे मात्र मोठे नुकसान झाले असून दोन्ही जखमींना पुढील उपचारासाठी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. करंजी घाटातील धोकादायक वळणावर सातत्याने छोटे मोठे अपघात हे होत आहेत. राष्ट्रीय महामार्ग विभागाने करंजी घाटाचे रुंदीकरण व धोकादायक वळणांची दुरुस्ती करण्याची मागणी करण्यात येत आहे.
कर्जत तालुक्यातील खांडवी परिसरात मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत खांडवी ते टरमवाडी रस्त्यासाठी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. एका वर्षापूर्वी कार्यारंभ आदेश मिळाला असताना देखील अद्यापही रस्त्याचे काम सुरू झालेले नाही. परिसरातील नागरिक खराब रस्त्यामुळे चांगलेच त्रस्त झाले आहेत. या रस्त्यांची कामे तातडीने मार्गी लावावेत अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते पोपट कांबळे यांनी केली आहे. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्याकडे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती काकासाहेब तापकीर यांनी पाठपुरावठा करून खांडवी ते टरमळवाडी रस्ता मजबूतीकरण व डांबरीकरण करण्यासाठी मंजूर करून घेतलाय. राहता बाजार समितीत रविवारी कांद्याला एक हजार आठशे पन्नास रुपये भाव मिळालाय, तर काल राहता बाजार समितीत तीन हजार नऊशे पंच्याऐंशी गोण्यांची आवक झाली आहे. कांदा नंबर एकला एक हजार पाचशे ते एक हजार आठशे पन्नास रुपये, तर कांदा नंबर दोनला एक हजार रुपये ते एक हजार चारशे पन्नास रुपये आणि कांदा नंबर तीनला पाचशे ते नऊशे पन्नास रुपये, तर गोल्टी कांद्याला एक हजार रुपये ते एक हजार तीनशे रुपये आणि जोड कांद्याला दोनशे पन्नास ते पाचशे रुपये असा भाव मिळालाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.